हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर तुमचा आजचा दिवस छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असं जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी मी स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. तुम्ही जे काही करायचं योजलं असेल, जे काही करत असाल ते त्या परीने तुमचे मार्ग चांगले चालू देत आणि तुमची सगळी कार्य सत्कारणी लागू देत, एवढीच स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि लगेच आपल्या छान आणि सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण युनिक असा कंटेंट घेऊन आलेलो आहोत आणि एक वेगळा विषय आहे आणि ॲक्च्युली हा एक मोटिवेशनल व्हिडिओ आहे असं आपण म्हणू शकतो, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप अशा इंटरेस्टिंग गोष्टी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता स्टार्ट टू एंड शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर फर्स्ट ऑफ ऑल चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या शेजारचं बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. त्याचबरोबर व्हिडिओ थोडा जरी आवडला, कुठेतरी थोडा जरी इन्फॉर्मेटिव्ह आणि चांगला वाटला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या इतर मैत्रिणींपर्यंत शेअर करा, कारण ह्या व्हिडिओमुळे इतक्या नवीन म्हणजे भरपूर अशा गृहिणी, त्यानंतर अशा अगदीच खचलेल्या किंवा मग आता असं वाटतं की आपल्याला आपण काहीच करू शकत नाही, एक स्टेप येते अशा लाईफमध्ये की तेव्हा असं वाटतं की नाही, काही करू शकत नाही आहे आपण, सगळं करून हरलोय, आपल्या लाईफमध्ये आपण कुठलीही गोष्ट अचीव करू शकत नाही. तर त्यासाठी ही जी मी पुढे तुमच्यासोबत एक्झाम्पल शेअर करणार आहे ती खूप महत्त्वाची ठरणार आहे. जेव्हा आपल्याला वाटतं की आपण काहीच करू शकत नाही, पण असंच आपल्यातल्याच एक कुणीतरी इतक्या मोठ्या स्टेजला गेलेले आहेत आणि आपल्यासारखंच सिम्पल घरातल्या सगळ्या गोष्टी बघून सगळं हँडल करून मंथली एक प्रॉपर जेवढे इन्कम आहेत, आम्ही तर तुम्हाला सांगणार नाही आहे, त्या स्वतःच त्यांच्या तोंडून तुम्हाला सांगतील की त्या मंथली किती इन्कम कमवतात घर वगैरे सगळं सांभाळून. आणि जेव्हा ही स्टेज असते की आता सगळं संपलंय, आता काहीही होणार नाही, तिथून पुढे सुरुवात करून म्हणजे प्रत्येक गृहिणींना काही ना काही याच्यातून मोटिवेशन भेटणार आहे. गृहिणी असो, स्टुडंट असो की अगदी वयस्कर महिला असो, कुणीही कुठेही कधीही सुरुवात करू शकतो. ह्याचे बेस्ट एक्झाम्पल्स मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ स्टार्ट टू एंड शेवटपर्यंत मी पुन्हा पुन्हा सांगते, शेवटपर्यंत नक्की पहा, कुठेही स्किप करू नका. लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी काही अशा माझ्या मैत्रिणी आहेत त्यांचे व्हिडिओज किंवा व्हिडिओ क्लिप्स पुढे शेअर करणार आहे की ज्यांनी स्वतःच्या स्वबळावरती काही छोटे मोठे स्वतःचे व्यवसाय सुरू केलेले आहेत. आणि ॲक्च्युली आपण हे आपल्या पण डोक्यात असतं की हा आपण हे करू शकतो, ते करू शकतो, पण आपण सुरुवात करत नाही किंवा करत नाही, त्यामध्ये आपल्याला काय सक्सेस भेटेल की नाही हा विचार करतो आणि त्यातून किती आपल्याला इन्कम होईल किंवा आपले प्रॉब्लेम ॲक्च्युली सॉल्व्ह होतील का नाही या विचारात असतो. पण कुणीतरी हे ॲक्च्युली त्यांच्या लाईफमध्ये केलेलं आहे, करतायत आणि त्यातून बेस्ट इन्कम मिळवतायत, स्वतःच्या पायावरती उभे आहेत, स्वावलंबी स्त्रिया म्हणून आज ते समाजात ओळखल्या जातात आणि कुणाच्याच आधाराशिवाय सगळे कार्य करतात. तर ह्यासाठी तुम्हीही ह्यांच्याकडून काहीतरी प्रेरणा घेऊ शकता की बाबा हां, की ह्यांचं बघून तुम्हालाही वाटेल की ह्या ज्या काही मी एक्झाम्पल्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला यातलं कोणताही मार्ग आवडेल तर तो नक्कीच तुम्ही तुमच्या लाईफमध्ये काय म्हणू शकतो की आचरणात आणू शकता. मग तुम्हाला काहीतरी एखादा मार्ग सापडेल नक्कीच. तर मला असं वाटते माझी वायफळ बडबड नेहमीसारखी खूपच होते. डायरेक्ट आपण विषयाला सुरुवात करूया. तर भेटूया आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या नवनवीन मैत्रिणींना, ज्या की आज मी त्यांना सुपर वुमन किंवा business woman या नावाने संबोधेन, कारण त्यांनी त्यांच्या लाईफमध्ये सुपर वुमनसारखंच काम करत आहेत. तर चला लगेच आपण सुरू करूया व्हिडिओ. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत यांना. तर ह्यांचासुद्धा घरूनच एक छोटासा business आहे. आता छोटा म्हणू शकत नाही, खूप मोठा झाला आहे. आणि त्यांचा एक्सपिरियन्स तेच त्यांच्या तोंडून तुम्हाला सांगतील आणि शेअर करतील, त्यांनी कसं कसं स्टार्टअप केलं, कशी सुरुवात केली आणि आता त्या कोणत्या स्टेजला आहेत ते. तर चला लगेच मी आता हे पुढे तुम्ही स्वतःच बघताय की फ्रंट कॅमेऱ्याने शूट केल्यानंतर खूप ब्लर दिसते, त्यामुळे आता मी बॅक कॅमेऱ्याने शूट करते आणि मी कॅमेऱ्याच्या बॅकला जाते आणि फ्रंटला स्क्रीनवरती तुम्हाला ह्यांचाच इंटरव्ह्यू दिसेल. तर चला, तर हा हे बघा, आता आपण ह्यांच्याशी बोलूया. तर तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव शीतल मोहिते आणि मी गृहिणी आहे.
हां
आणि माझे मिस्टर एक्सपायर होऊन आता कमीत कमी एक 9 वर्ष झालेली आहे.
हां.
त्यामुळं ते एक्सपायर झाल्यानंतर मला काय करायचं ते कळत नव्हतं, कारण माझं शिक्षण तेव्हा फक्त 12वी होतं आणि जॉब करायचं म्हटलं तर माझं एज पण तेव्हा 30 होतं आणि सगळी एक्सपिरियन्स तर काय नाही, घरचंच कामं करत होते, घरातली सगळी कामं असतात ती करायची होती, त्यामुळे मला काहीच एक्सपिरियन्स नव्हता आणि बाहेरच नाही, त्यामुळे मला काही काय करायचं तेच कळत नव्हतं.
कधी घरातून बाहेरच नाही कुठल्या गोष्टी,
नंतर मी म्हणजे आणि त्यात मला कोणाचाही सपोर्ट नाही आणि जॉब करायचं म्हटलं तर मला मी एक 2-3 ठिकाणी गेलेले, म्हणजे कसं फायनान्शियल जॉब करायला गेले, तिथे एज लिमिट होतं 28, तरी पण मला एका कंपनीत घेतलेलं. पण तिथं पण म्हणजे आपल्याला कसं जास्त बाहेर फिरल्यामुळे बोलायचं कसं हेच कळत नसते कस्टमर, त्यामुळे त्यांनी मला ब्रेक दिला. आणि त्याच्यानंतर लगेच लॉकडाऊन चालू झालं. लॉकडाऊनमध्ये तर काय बोलायचं कामच नाही सगळं म्हणजे, आणि मुलगा त्यात माझा 2.5 वर्षाचा होता, त्यालाही बोलता येत नव्हतं, त्याला ठेवून जायचं तर एक मोठा प्रॉब्लेम होता माझा, त्यामुळे काहीच कळत नव्हतं की काय करायचं. म्हणून मी त्यानंतर एक लॉकडाऊन नंतर भाजी बिजी विकणे हे चालू केलं, छोटे हां असं थोडं थोडं चालू केलं.
छोटे मोठे business.
त्याच्यानंतर मग माझ्या डोक्यात आलं की बाबा आपण असं मार्केटिंग वगैरे हे सगळं करू शकतोय, तर आपण एखादं काहीतरी वेगळं असं काहीतरी करूया. मग मी मग स्टार्टिंगला फूड बिझनेसचं डोक्यात आलं माझ्या. मग स्टार्टिंगला चकली करणे, आपल्या घरात जे बनवतोय आपण ते जरा आपण त्यातल्या त्यात जरा चांगलं क्वालिटी जशी होईल तसं करत करत गेले आणि कस्टमरला स्वतः फिरून विकले आणि विकल्यानंतर तर त्यांना ते प्रोडक्ट आवडलं माझं, म्हणजे बाबा हे चांगलं आहे. त्याच्यानंतर मी ॲडव्हर्टायझिंग कसं सगळ्यांच्या घरोघरी जाऊन विकून वगैरे त्याचं ॲडव्हर्टायझिंग केलं. आता मी घरी बसून कमीत कमी एक 25 ते 30 हजारापर्यंत मिळवते.
हां, मंथली तुमचं इन्कम, नेट प्रॉफिट.
30-35 हजार होतात.
होय, म्हणजे भांडवल सोडून तुम्हाला तेवढं शिल्लक राहतंय.
हां, तेवढं प्रॉफिट होतं माझं.
बरं, म्हणजे चांगली गोष्ट आहे.
आणि सगळ्यांनी हे असं म्हणजे खचून न जाता असं काहीतरी केलं तर खरंच
हां. हं.
मग आता आपल्या चॅनलवरती जे व्ह्युअर्स व्हिडिओ बघतायत त्याच्यामधल्या बऱ्याचशा मला वाटतं 70% तर महिला आहेत आणि बऱ्याच जणींना असे काही ना काही प्रॉब्लेम असतात.
हं. हां.
आता मला वाटतं तुमच्या इतका मोठा प्रॉब्लेम कुणाच्या आयुष्यात नसावा, कारण अशी स्टेज ज्याच्या लाईफमध्ये येते तो किती खचला जातो ते.
नाही. होय.
आणि काही जणी कसं म्हणतात की आम्हाला ह्याचा सपोर्ट नाही, त्याचा सपोर्ट नाही, घरचं सगळं म्हणजे सगळं स्टेबल असतं ना.
कोणच सपोर्ट करणार नसते. हां.
तर तुम्हाला ह्यातून काय संदेश द्यावा असं वाटेल की बाबा तुम्ही तुम्हाला एक मला विचारायचं आहे की एक तर ह्याच्यावरती सांगा की महिलांनी काय केलं पाहिजे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जॉब केला पाहिजे का business केला पाहिजे?
business सगळ्यात बेस्ट.
हं.
जॉब जॉब ज्याला म्हणजे ज्याची आवड ज्याच्यात आहे तो करू शकतो, त्याचं काही नाहीये. पण मला तरी असं वाटतं business सगळ्यात बेस्ट आहे.
हं. हं.
फॅमिली बघून आपलं होत असते.
होय, आता तुम्ही तुमचा मुलगा हं, हं.
मुलाकडे लक्ष राहतंय. माझा मुलगा आता 4थीला गेलाय. लहानच आहे तो पण. मग त्याच्याकडे लक्ष देऊन मला हे सगळं करावं लागतंय.
हां, तेच मुलगा, घर, फॅमिली असो किंवा काही रिलेशन्समधल्या आपल्या कुठल्याही गोष्टी सगळ्या सांभाळून हे करू शकताय business.
हां, फॅमिली सगळं. होय, होय. सगळ्या सांभाळून.
आणि शिवाय मंथली 30 ते 40.
त्यालाही वेळ द्यायला लागतो, सगळं करावं लागतं.
हं.
पण तेवढे आपल्याला म्हणजे त्याला पण आपल्याला ॲडव्हर्टायझिंग करायला तेवढा कमीत कमी 1.5 ते 2 वर्ष घालवलेत मी आणि त्याच्यानंतर पुढे गेल्या.
हं. हां.
मग तसं तुम्हाला तेवढंसं जरा वेळ द्यावा लागणार.
वेळ द्यावा लागतो.
कोणतीही असू दे, लगेच होणार नाही, की बाबा आता मी तुम्हाला असं वाटेल लगेच आले.
हं.
हे कमीत कमी 6 ते 7 वर्ष गेले त्याला.
हां, पण जर हेच जर तुम्ही जॉबमध्ये एवढी वर्ष घालवलं असतं तर तुम्हाला वाटतंय एवढा पेमेंट वाढला असता तुमचा?
आणि तेव्हा शक्यच नाही. पेमेंट तुमचा किती? तुम्ही किती पण हे केलं 12,000 15,000 वाढला तर एक 2-3 वर्षांनी वाढवला 25 पर्यंत म्हणजे 30-35 पर्यंत जाईल तुमचा. त्याच्यानंतर तुम्ही काय करणार आहे?
हं.
आणि नंतर तो कंपनी सोडली किंवा काय रिटायरमेंट झालं, त्यानंतर काय?
हं.
हे तसं नाही ना. हे
मग तुमचा जो हा business आहे तो आता इतर महिला काही कोणी इतर काही गोष्टी करतात घरात बसून, पण हा एक जरा वेगळा विषय होता की जसं तुम्ही foodbusiness त्यातले त्यात तुम्ही काय म्हटला की म्हणजे जे काही प्रोडक्ट आहेत असे की ज्या वर्किंग वुमन आहेत त्या करू शकत नाहीत, ते तुम्ही करून विकता.
हं. हां. हां, विकते त्यांना.
मग तो हा एक वेगळा विषय तुम्ही घेतला. मग असे बरेचसे काही मार्ग असतात पण जे आपल्या महिला करत नाहीत किंवा काय.
होय. हां, कोण मेसचं करू शकतंय, कोण एखाद्या वेळेस
हां, मग यातून तुम्ही काय सांगाल की महिलांनी जॉबपेक्षा business केला पाहिजे?
business business करणे आणि आपण स्वतः मालक असतो त्याच्यात.
हां. हां.
मेन म्हणजे.
हां. आणि कुठं काय कशीही परिस्थिती आली तरी जे आपण बेस्ट करू शकतो ते, म्हणजे जे आपल्यामध्ये बेस्ट आहे ते ओळखलं पाहिजे.
कुणाच्या बंधनाखाली नाहीये. हो, ओळखलं पाहिजे. आणि सगळ्या लेडीज स्वयंपाक हा छानच करतात.
हां.
त्यामुळं आपण घाबरायचंच नाही, की बाबा मला काय जमत नाहीये.
हां, म्हणजे त्यातली त्यात तुम्हाला जे एक आवडते.
हां, जे आवडते ते करायचं आणि असं काही भरपूर यायला पाहिजे नाही.
हां.
एखादा कुठला पदार्थ जरी येत असेल, तरीही माणूस पुढे जाऊ शकतो. असं काही नाहीये.
हां. फॉर एक्झाम्पल आम्ही पण आहे आता त्याच्यामध्ये.
हां.
<laughs> शेवटी येईल आमचा पण व्हिडिओ त्याच्यामध्ये. तर thank you, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आमच्या चॅनलसाठी दिला आणि म्हणजे ह्याच्यातून मला वाटतंय नक्कीच बऱ्याचशा महिला प्रेरित झाल्या असतील, मोटिवेट झाल्या असतील. आणि बघू अजून तुमचा business असाच निरंतर वाढत जावो, त्याचं जे नेट प्रॉफिट आहे तुमचं 50 वरून 1 लाखापर्यंत जावं आणि पुन्हा आम्ही एकदा तुमचा इंटरव्ह्यू घेऊ. <laughs> तर thank you पुन्हा एकदा आणि तुमच्या बिझनेससाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
तर हाय गाईज, तर चला आता आपण बघूया की आज आपल्याला काय रिसिव्ह झालंय. तर हे आपलं पहिलं प्रमोशन आहे असं तुम्ही म्हणू शकता. तर आजपासून आपण आपल्या चॅनलवरती हा एक नवीन उपक्रम सुरू करतोय की अशा लहान लहान छोट्या मोठ्या गृहिणींचे जे लहान उद्योग आहेत, लघु उद्योग म्हणू शकता, त्यांना थोडासा हातभार किंवा मदत व्हावी म्हणून आपल्या चॅनलवर आपण हे प्रमोशन्स करणार आहोत फ्रीमध्ये. तर हे आहे आपल्याला वैष्णवी स्वीट मार्ट यांच्याकडून हे पहिलं पार्सल रिसीव्ह झालेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी पाठवलेले आहेत घरगुती पद्धतीने तयार केलेले त्यांचे काही पदार्थ. त्याच्यामध्ये खोबऱ्याची बर्फी आणि बुंदीचे लाडू त्यांनी पाठवलेत. तर बर्फी फोडल्यानंतर पहिल्यांदाच त्या बर्फीचा इतका छान असा घरगुती तुपाचा सुगंध येतो. खूप मस्त अशी क्वालिटी आहे आणि एकदम फ्रेश पदार्थ आहेत हे आणि खाण्यासाठी पौष्टिकसुद्धा, कारण बेकरी प्रोडक्ट आपण बाहेरून घेतो ते खूप दिवसांपूर्वी बनवलेले असतात. तर हे फ्रेश असे प्रोडक्ट त्यांच्याकडे भेटतात. तर अशा प्रकारे सर्व प्रकारचे फूड प्रोडक्ट त्यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि सर्व पदार्थ हे घरगुती पद्धतीने शुद्ध घरच्या तुपामध्ये तयार केलेले असतात. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे डालडा वगैरे वापरला जात नाही, घरचं तूप वापरलं जातं आणि फ्रेश असे फूड प्रोडक्ट तुमच्या घरी घरपोच येतात. तर पार्सल सेवासुद्धा उपलब्ध आहे. तुम्ही ऑनलाईन ते ऑर्डर करू शकता आणि जो मी पोस्टर दिला आहे त्याच्यावरती त्यांचा नंबर मेन्शन आहे, तर नक्की ऑर्डर करा ऑल महाराष्ट्रातून कुठेही. गाईज, आता मी ह्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. तर असा होता आजचा हा एकंदर व्हिडिओ. तर कसं वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तरी जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा, कारण हेल्पफुल तर ऑब्व्हियसली आहेच. आणि तुम्हाला कसं वाटलं म्हणजे व्हिडिओतलं जे काही तुम्ही आत्तापर्यंत ऐकलं किंवा पाहिलं तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तरी लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आता जाता जाता शेवटी एकच की हा व्हिडिओ मला पूर्ण कंटिन्युअसली मोठा करायचा होता, म्हणजे ज्याच्यामध्ये ना सगळ्या प्रकारच्या म्हणजे जे काही मी लेडीज ज्यांच्या ज्यांच्या हे घेणार होते, काय म्हणू शकतो आपण, व्हिडिओज घेणार होते किंवा व्हिडिओज क्लिप ॲड करणार होते, तर तो पूर्ण एकच व्हिडिओ मला बनवायचा असा विचार होता. बट झालं असं की हा व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो, कारण प्रत्येकाचे एक्सपिरियन्स आणि त्या ह्याच्याविषयीची जी इन्फॉर्मेशन आहे ती सगळी थोडीफार तरी डिटेलमध्ये जावी, तर त्यामुळे तो खूप मोठा होईल आणि मग बघायला बरेच जण बोर होऊ शकतात. त्यामुळे मग मी प्रत्येक ह्याचा वेगवेगळा व्हिडिओ करायचा ठरवला आहे. तर आज हा पहिला व्हिडिओ. तर अशा प्रकारे आपण एक सिरीज म्हणू शकता, business वुमन सिरीज अशी आपण आज सुरू करतोय. तर त्यातला आजचा हा फर्स्ट व्हिडिओ आहे आणि इथून पुढे काही अजून व्हिडिओज येतील या सिरीजमधले. तर I hope तुम्हाला आवडतील आणि आवडत असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा कसं वाटते. तर पुढचा जो व्हिडिओ असणार आहे तो कसं म्हणजे कोणत्या व्यवसायासंदर्भात आणि काय असेल तर नक्कीच गेस करून सांगा कमेंटमध्ये. आणि लवकरच तो सुद्धा व्हिडिओ येईल, नेक्स्ट व्हिडिओ येईल त्याच्यातला ह्या सिरीजमधला, कारण अशा बऱ्याचशा ज्या लेडीज आहेत माझ्या संपर्कात त्यांचे मी व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करेल. आणि यावरून काय होईल की तुम्हाला थोडीफार आयडिया येईल, ज्या गृहिणी आहेत ज्यांना काहीतरी करायचं आहे आणि जॉब पण नाही करू शकत आहे, घर सांभाळून बाहेर जाऊ शकत नाही, घर सांभाळायचं आहे, मुलांना वेळ द्यायचा आहे, तर तुम्ही घरातून सगळ्या गोष्टी मॅनेज करून जे काही करू शकता आणि जे ऑलरेडी काही जणींनी केलं आहे आणि त्या त्यांच्या लाईफमध्ये सक्सेसफुल म्हणू शकता तुम्ही, कारण त्यांच्या लेवलला त्या सक्सेसफुलच आहेत.
तर झालेलं आहे. तर अशा काही जणांच्या स्टोरीज मी तुमच्यासोबत शेअर करते. तर त्यामुळे चॅनलवरती कनेक्टेड राहा असेच शेवटपर्यंत आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ. आणि भेटू लवकरच उद्याच्या या आपल्या बिझनेस वुमन सिरीजच्या उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट business आणि नेक्स्ट बिझनेस वुमन सहित. चला बाय बाय.